निकृष्ट रस्ते तात्काळ दुरुस्त करा या मागणीसाठी कोल्हापुरात लक्षवेधी आंदोलन कोल्हापुरातील अंतर्गत रस्त्यांसाठी शासनाने शंभर कोटींचा निधी मंजूर केला मात्र मंगळवार पेठेतील मुख्य रस्ता असलेला संभाजीनगर पेट्रोल पंप ते मिरजकर तिखटी या रस्त्याची अक्षशात चाळण झालेली आहे मात्र गेली दीड वर्ष पाठपुरावा करूनही प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलं आहे तात्काळ रस्ता दुरुस्त करावा या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी कोल्हापूर जिल्हा आणि शहर कृती समितीच्या वतीनं कोळेकर तिखटी येथे लक्षवेधी आंदोलन करण्यात आले प्रतिकात्मक पद्धतीने महापालिका प्रशासनाच्या पुतळ्याला सोटा मारत प्रशासनाचा निषेध करण्यात आला पंधरा दिवसात रस्त्याचं काम न झाल्यास कोल्हापुरी चपलेचा प्रसाद महापालिका प्रशासनाला देऊ असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिलेला आहे गेली सहा महिन्यामध्ये कोल्हापूर शहरामध्ये विविध ठिकाणी विविध योजनांची उद्घाटनं केली गेलेले आहेत त्यामध्ये जास्तीत जास्त पालकमंत्री साहेबांनी उद्घाटन केलं शंभर कोटी शहर शंभर कोटीचे रस्ते शहरामध्ये होणार म्हणून पालकमंत्र्यांनी मिरजगीच्या चौकात गेली दोन महिन्यापूर्वी उद्घाटन केलं होतं त्यातला हा मुख्य रस्ता आहे मिरजगड ते संभाजीनगर पेट्रोल पंप पण गेली दोन महिने इथं कोणत्याही प्रकारे काम चालू नाही आहे फक्त पालकमंत्र्यांनी उद्घाटन केलं आहे ते काम का बंद आहे का चालू झालेलं नाही याची कुठल्याही प्रकारची तिने दक्षता किंवा विचारपूस केलेली नाही आहे मी आपल्या माध्यमातून पालकमंत्र्यांना सांगतो आज आम्ही प्रशासनाला ज मारो हे प्राथमिक स्वरूपातलं आंदोलन केलं आहे जर या रस्त्याचं काम पुढील दहा दिवसात चालू झालं नाही तर आम्ही प्रशासनावर चिखल फेक आंदोलन करू आणि आता कोल्हापूरची जनता जागी झालेली आहे पालकमंत्री महोदय असू द्यात किंवा लोकप्रतिनिधी असू द्यात किंवा प्रशासन असू द्याल कोल्हापूरची जनता आता सोटा मारा लागल्या कोल्हापुरी चप्पली माराय मागं पुढं बघणार नाही त्वरित ज्या ज्या ठिकाणी उद्घाटन केलेल्या आहेत त्या त्या उद्घाटनाची कामं सुरू करा ज्या कामामध्ये अडचणी आहेत अशी सर्व कामं का अडचणीत त्याची पत्रकार परिषद जाहीर करा अन्यथा सात मेला मतदानातून दाखवतीलच परंतु जर जनता उतरली रस्त्यावर तर कोल्हापुरी मारल्याशिवाय शांत बसणार नाही मी आपल्या माध्यमातून विनंती करतो लोकप्रतिनिधी पालकमंत्र्यांना त्वरित सर्व काम सुरू करून जनतेला दिलासा द्या पंधरा मे नंतर कोणत्याही प्रकारचे दांभळीकरणात काम करता येत नाही असं केंद्र शासन आणि राज्य शासनाचा नियम आहे त्यामुळे जनतेची दिशाभूल थांबवा आणि जनतेला न्याय द्या okay. ब्युरो रिपोर्ट एस मराठी कोल्हापूर